नमस्कार सगळ्यांना, मी गुरुवर्य पूजाताई कसबे सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. तुम्हाला व तुमच्या परिवाराला घटस्थापनेच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आईसाहेबांना वेगळा पॅटर्न करणार आहे मी. तर आज पहिल्यांदाच वेगळ्या पॅटर्नमध्ये साडी नेसवायची. आज नवरत्नातली पहिला दिवस आहे. तरी बघा, पिवळ्या रंगाची मी साडी घेतली आहे आईसाहेबांसाठी आणि ही बॉडी मी सगळी अशी बांधून घेतली. इथं पाय ते जोडून घेतलेत अगोदर आणि निऱ्या पण करून घेतल्या त्या. तर ही पहिल्यांदा आपल्याला जेवढ्या हाईटनुसार साडी लागते तेवढी आपल्याला इथं कमरेला बांधून घ्यायची. तर इथं आपण साडी बांधून घेतली आणि एवढा पदर ठेवलाय. तर जर कमी झालं तर निरे आपल्याला ओढून पण काढायला येतात. आणि ही बघा लास्टचा पदर निरे ना ही उसकाटून आपल्याला इकडं ह्या पायाला ऍडजस्ट करायचं. आणि इथं जी होल आहे ह्याच्यातून आपल्याला पदर बाहेर का म्हणजे मागच्या बाजून घ्यायचा आहे. तर आता ही पदर पण मागं घेतलाय आपल्याला. हे बघा, आता ही पूर्ण पदर असा काय द्यायचा नाही आपल्याला. इथं एक होल आहे तर ह्याच्यातूनच अलीकडे म्हणजे पुढच्या बाजूला घ्यायचा आहे पदर. तर हे बघा पूर्ण पदर आला. तर ह्या होलमधून असा घालायचा आणि आपल्याला जशी साईड पिन वगैरे करायची तशी करून घ्यायची. तर ही बघा पदर घेतलाय पाठीमागं आणि झाली आपली पिन. तर आता जसं आपल्याला ऍडजस्ट करायचं तसं पदर वगैरे ऍडजस्ट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपण साडी ऍडजस्ट करून घेतली. बघा कशी वाटते नक्की सांगा. दिसते का चांगली? हो. तर अशा प्रकारे आपली साडी नेसवायची झाली. आता द्यायचा आहे पदर. तर हे बघा असा आपण पदर द्यायचा आहे.
तर अशा प्रकारे आपल्याला पदर देणं झालंय. आता घालायचा आहे साहेबाचा साज शृंगार. आता घालायचा आहे. तर हे बघा, बस. तर इथं आई साहेबांना पैंजण घालून घेतलंय आपण. आता द्यायचा इकडचा पाय ह्या पायावर द्यायचा आहे. तर इथं पाय आपण ठेवून घेतलाय आणि आता आपल्याला ही नेऱ्या अशा जरा नीट करायच्या. ते ही केळीची पानं घेतली ती. आता केळीच्या पानाला खरं तर खूप महत्व आहे, कारण केळीची पानं ही सत्यनारायणासाठी वापरते ती, आणखी किंवा कर्दळीची पानं पण सत्यनारायणासाठी वापरते. तर ह्याच्यामुळे आपण घटस्थापना करायला केळीची पानं घेतली ती. कुठल्याही शुभ कार्य करताना केळीच्या पानाचं महत्व असतंय, त्याच्यामुळे आपण ही केळीची पानं घेतली ते. तर इथं सुरुवातीला केळीच्या पानांवर आपल्याला पाणी थोडंसं शिपरून शिपरून घ्यायचंय. तर ओम काढून घेतलंय बघा केळीच्या पानावर. आणि इथं वावरे आहे बघा काळी, रानातली काळी वावरी. इथं सात धान्य घेऊन ठेवले ते आपण ताटात बघा. तर ही सगळी वावरे आपल्याला ह्याच्यात थोडी टाकून घ्यायची आणि थोडीशी वरण टाकायला ठेवायची. तर वावरी घेताना कधी चाळून घ्यायची नाही, जशी आहे तशी घ्यायची आपल्याला रानातून आपण आणलेली तशी. ते ढेकळं आहे तिथे फोडून घ्यायची ती चांगली. आणि इथं थोडीशी वावरे ठेवली आपल्याला नंतर वरण टाकायला.
आता ह्याच्यात सात धान्य आहेत ते आपल्याला टाकून घ्यायचे ते. तर हे सगळं सात धान्य आहेत ते वावरीमध्ये मिक्स करून घ्यायचे ते. जे राहिलेलं आहे ते वावरी. आता धान्य मिसळले तर यात थोडी वावरी आहे ती वरण धान्याच्या वरण आपल्याला टाकायची. आपण कलश घेतलाय तर ह्याच्यावर ओम काढायचा आहे. थोडंसं वावरीवर शिपडायचं आहे, जास्त पण नाही पाणी शिपडायचं, कारण धान्य जे आहे ते खराब होऊ शकते. ते मध्यमच पाणी, लय कमी पण नाही आणि जास्त पण नाही. आता ह्या कलशमध्ये आपल्याला ओटीचं सामान आणि एक नाणं टाकायचं आणि पाणी ओतायचं. आता इथं नागवेलीची पानं आहे ती ते आपल्याला कलशमध्ये ठेवायची. नारळाला असं आपण हळदी कुंकू लावलंय आणि हे कलशमध्ये ठेवायचं आहे. कलशावर आपल्या ठेवून घ्यायचं आहे. पहिला पिवळा, त्याच्यामुळे पिवळं फुल ठेवलंय आपण जास्वंदीचं, आणि लाल कलरची जास्वंदीची फुलं आहे ती. आता पहिली माळ आपल्याला घालायची नागवेलीच्या पानाची, तर इथं नागवेलीच्या पानाची माळ करून घेतली आपण आणि पाणी एक कलशावर आलं पाहिजे. घटस्थापना पण झाली आणि आता आपल्याला करून घ्यायची आरती. तर साडीचा पॅटर्न कसा वाटला नक्कीच सांगा आणि घट बसवल्याला तुमच्याकडे कशा प्रकारे बसवता येतं. आणि
माय आरती मानाची, भोळ्या भगताच्या घरी ग माझे माय सेवकाच्या घरी.
आरती वगैरे झाली आता आणि घटस्थापना कशी झाली नक्की कमेंट करून सांगा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.
धन्यवाद.